जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे अंडा करी बनवणार आहे. तर त्यासाठी मी बॉईल केलेले अंडे घेतलेले आहेत, बारीक चिरून कांदा घेतलेला आहे आणि वाटणसाठी टोमॅटो, खोबरं, कांदा, लसूण, आळं हे सगळं व्यवस्थित तळून त्याचे मी वाटण करून घेतलेलं आहे. पातेलीमध्ये चार चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता ते आपले जे वाटण बनवलेलं आहे ते मी टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं मस्त असं तेल असं छानपैकी सुटेपर्यंत आपल्याला मस्त असं परतत राहायचं आहे, व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. वाटण तेलामध्ये शि शिजून झालं ना व्यवस्थित की ग्रेव्हीला खूप छान सुंदर असे चव येते. आता त्याच्यामध्ये मी कांदाही टाकून घेतलेला आहे. एक चमच लाल तिखट टाकून घेतलेला आहे मी याच्यामध्ये. आता एक चम्मच हळद आणि गरम मसालाही टाकून घेतलेला आहे मी. आता हे आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अंडी बॉईल करून ठेवून आपण कधीही अशा प्रकारचे ग्रेव्ही करून मुलांना टिफिनसाठीही देऊ शकता. टोमॅटो टाकून घेतलेला आहे मी थोडा याच्यामध्ये. आपल्या वाटणच्या भांड्यामध्येच पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मग तेच पाणी मी याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये आपल्या टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये एक चम्मच मीठ टाकून घेतलेला आहे मी आपल्या ग्रेव्हीमध्ये. छानसं असं मिक्स करून झाली का आपल्याला एक छानशी अशी उकळी येऊन द्यायची आहे. पाहू शकता उकळी छान आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जे आपले बॉईल केलेले अंडे आहेत ते टाकून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत ते आपण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे ग्रेव्ही आपली फक्त पाच मिनिटासाठी आपण झाकण देऊन ठेवणार आहोत. पाच मिनिटे तर झालेली आहेत. आता ग्रेव्ही ही आपली रेडी झालेली आहे खाण्यासाठी.
आता याच्यामध्ये मी तांदळाचं थो एक चम्मच पीठ थोडं स्प्रेड करून घेणार आहे, त्याने ग्रेव्ही आपली छान होते. पाहू शकता तुम्ही, अंडा करी तर आपली रेडी झालेली आहे. कलरही सुरेख आलेला आहे आपल्या करीला. चला तर आपण आता सर्व करून घेऊया. नाचणीच्या भाकरीसोबत आम्ही आता खाऊन घेणार आहोत.
निफ्टी करीब सौ पॉइंट की तेजी के साथ पच्चीस एक सौ के पार। बैंक निफ्टी, मिड कैप और स्मॉल कैप भी हरे निशान में।
चला तर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल अंडा करीची तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
और शेयर।
बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.